परत नाचायला ए, आता पूजा आरती आरती घेणार की आता. बाद झाला काय इकडे तिकडे वाजवलं.
Live live.
कधी घ्या, कधी घ्या ना. ए, घे रे.
गाणा धाव रे गाणा पाव रे.
ए, बोला रे. काय तो बोलत नाही, काय नाही. काय गाणं
नाचायचं नाचायचं.
नाचत नाचायचंय.
काय बोल परत वाचाय बघ यांना बोल.
अरे ए, काय ए, चल.
ए ये चल नील.
ए, आता पुढचे बास हा ये आणि तुला आरती.
हा बस झालं, बस. आता पोरं काय गाणी बोलत नाही, बंद करा.
तुम्ही ते गाणी म्हणून
आरती घ्यायला मोकळे व्हा.
चला घ्या.
हे घे रे. हे आवाज आला पाहिजे तुमच्या सगळ्यांचा.
गण धाव तुझ्या प्रेमाचे गुणी गुणी गाव रे. गण धाव रे मला तुझ्या कृपेची छाया असू दे आणि मनी नाम तुझे असू दे. तुझ्या कृपेची छाया असू दे आणि मनी नाम तुझे असू दे. छाया असू दे आणि मनी नाम तुझे असू दे. गण धाव रे मला पाव रे, गण धाव रे. वादळ वा ते वादळ सापडली नाव रे, दूर किनारी आहे माझा गाव रे. बोला, हाय माझा गाव रे, दूर किनारी आहे माझा गाव रे. हे वादळ सापडली नाव रे, दूर किनारी आहे माझा गाव रे. गण धाव रे मला पाव रे, गण धाव रे मला पाव रे, तुझ्या प्रेमाचे कुणी गाव रे, तू मला धाव रे.
एक अंबे दोन पैशाचा गणपती बाप्पाचा, हे गणपती बाप्पाचा, हे आला रे आला, हे घेऊन गेला, हे घेऊन गेला, हे आंब्याच्या सावलीवर, हे आंब्याच्या सावलीवर. चला आरती घे. त्यांना आपण काय करावं ती झाली तेवढ्यात ती पण ती पण असं करत नाही. ए, आरती आरती घे.
काय, कसं काय कार्यक्रम चालू आहे?
मस्त एकदम छान.
हा, मजा येते ना? ठीक आहे, चालेल. काय माहिती, कसा कार्यक्रम चालू आहे?
मस्त झकास.
हा, मजा येते?
झकास एकदम. मजा येते.
जागरण किती वाजेपर्यंत होईल?
आता वाजले किती?
आत्ता वाजले असतील, किती वाजले रे पोरं? हा, साडे अकरा वाजले.
एक वाजले.
एक वाजेल. आणि उद्या पण नाचायचं आहे, उद्या गवर आहे.
जोरातच आहे.
उद्या जोरात होईल ना?
उद्याचा प्रोग्राम एकदम जोरात.
हा, अरे वा, मग ठीक आहे. बाकीची मंडळी तिकडे आहे, आहे तिकडे उभे आहेत काही काही लोक. तर हे खास मुंबईवरून आलेले विकास, अरे थांब, अरे मुंबईकरी आहेस ना तू, ये इकडे, लाजतोस काय? हल्ली तू गाणी बिणी बोलत नाही म्हणजे काय? हा,
हे मुंबईकर यांना लाभणार नाही.
ते मुंबईकरी नाराज आहेत काय गाववाल्यांवर?
तेच काय कळत नाही.